ठाण्यामध्ये रिक्षा चालकांची मुजोरी वाढलेली आहे. महिला प्रवासी आणि रिक्षा चालकामध्ये बाचाबाची झाली आहे. बाचाबाचीनंतर रिक्षा चालकानं महिला प्रवाशावर हात उगारला. thane रेल्वे स्थानक परिसरातील चालकाची ही मुजोरी समोर आली आहे. वाहतूक विभागाकडून रिक्षा चालकावर कारवाई केली जाणार आहे. रिक्षा चालकाचा प्रताप सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय. आपले प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून. निकेश, काय नेमका हा प्रकार घडला होता, कशामुळे महिलेनं हात उगारलेला आहे?
नक्कीच विक्रांत, जर आपण पाहिले की thane स्थानकांमधले जे रिक्षा चालक आहेत त्यांची मुजोरी जी आहे ती दिवसेंदिवस वाढत असताना पाहायला मिळत आहे. आजचा जो प्रकार जर पाहिला तर त्याच्या आधीही देखील अनेक प्रकार जे आहेत ते रिक्षा चालकांमध्ये पाहायला मिळालेले आहेत. रिक्षा चालकांची मुजोरी जी आहे ती मोठ्या प्रमाणात जे आहेत thane स्थानकांमध्ये पाहायला मिळते. एक महिला जी आहे जी त्या रिक्षामध्ये बसलेली आहे ती एका जवळच्या ठिकाणी तिला पोहोचायचं आहे, पण तो रिक्षा चालक जो आहे तो वेळ लागेल म्हणून तो भाडं नाकारतो, त्याच्यामुळे हा वाद झालेला आहे. त्यामुळे ती महिला जी आहे तिचा आणि त्या रिक्षा चालकाचा जो आहे तो वाद झालेला आहे. भाडं नाकारल्यामुळे हा वाद वाढल्यामुळे त्या रिक्षा चालकाने जे आहे त्या त्या महिलेवरती हात उगारलेला आणि ही संपूर्ण घटना जी आहे त्याच महिलेने तिच्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये चित्रित केलेली आहे आणि हा व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. ही आजची घटना नाहीये, तर रेल्वे स्टेशनवरती ज्या काही रिक्षा रिक्षा स्टँडमध्ये असतात त्या अनेक वेळा असा वाद जो आहे तो रेल्वे प्रवासी असतील किंवा रिक्षा चालकांमध्ये नेहमीच पाहायला मिळतो. कारण जे रिक्षा स्टँडमधले जे रिक्षा चालक असतात ते जवळचे भाडे नाकारून जे आहेत ते लांबचे भाडे जे आहेत ते स्वीकारतात.
हम्म
त्यामुळे प्रवासी आणि रिक्षा चालकांमधला हा जो वाद जो आहे तो नेहमीच पाहायला मिळतो आणि आजची जी घटना आहे ती पुन्हा समोर आलेली पाहायला मिळते. विक्रांत.
धन्यवाद निकेश दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.